अकोल्यात भाजपाच्या प्रचाराला सुरुवात. राजराजेश्वर येथे दर्शन घेऊन अनुप धोत्रे यांनी फोडले नारळ. एकीकडे महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला नसला तरी उमेदवारीची अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. मात्र अकोल्यात भाजपतर्फे खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रेला उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अनुप धोत्रे यांची ही पहिलीच निवडणूक आहे. उमेदवारीची अधिकृत घोषणा झाल्याने भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांनी जनसंपर्काला सुरुवात केली आहे. अनुप धोत्रे यांनी अकोला शहराचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिरात महादेवाला आपल्या आई, पत्नी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत जलाभिषेक आणि आरती करून निवडणुकीला सुरुवात केली आहे. नारळ फोडून दर्शन घेऊन त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.